नमस्कार, माझे नाव मनीषा यादव जेटे. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, बिलोली. आज आम्ही आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत ICC महिला विश्वकप याविषयी माहिती सांगणार आहोत.
भारत देशाने 2025च्या ICC महिला वर्ल्ड कप जिंकला.
भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी पराभूत केले.
हा भारताचा पहिला महिला विश्वचषक आहे.
2025च्या विश्वचषकातील सर्वाधिक धावा लॉरा वोल्वार्ड हिने 9 सामन्यात 571 धावा काढल्या आहेत.
2025च्या विश्वकप कर्णधार कॅप्टन हरमनप्रीत कौर होती.
2025च्या महिला विश्वचषक स्पर्धेची 13वी आवृत्ती होती.
या सामन्याची कालावधी 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत होते.
2025च्या ICC महिला विश्वचषक यजमान भारत व श्रीलंका हिने
दोन देशांनी भूषवले.
भूषवले.
2025च्या वर्ल्ड कप अंतिम सामना DY Patil Navi Mumbai मैदानावर खेळण्यात आला.
2025च्या विश्वचषक स्पर्धेत प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार दीप्ती शर्मा यांना मिळाला.
विश्वचषक दीप्ती शर्मा या भारताच्या गोलंदाजाने सर्वाधिक विकेट घेतली.
2025च्या स्पर्धेत गटफेरीनंतर चार संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरण्यात आले होते.
2025च्या विश्वचषक स्पर्धेसाठी ICC आणि
युनिसेफ.
युनिसेफ यांनी मुलांसाठी मुलांसाठी समान संधीचा प्रचार करण्यासाठी will to win मोहीम यांनी सुरू केली.
समान संधी.
भारताने 2025चा वगळून तीन वेळा विश्वकपांचे आयोजन केले होते.
विजेता
1978, 1997, 2013.
विजेता संघाचे 39.55 करोड रक्कम पारितोषिक मिळाले.